Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं Yuvarajya News Live मध्ये मनपूर्वक स्वागत. विधानसभेनंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्या आणि ते म्हणजेच पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका लागल्या आणि वेगळ्या बाजूला. याच संदर्भामध्ये आपण एक राजकीय मुद्दा या क्षेत्रामध्ये आपण एक मुलाखत घेणार आहोत. आपण एका चांगल्या व्यक्तिमत्वाशी संवाद साधणार आहोत. त्या व्यक्तिमत्वाची ओळख करून देत असताना गेली एक दशकापासून सातत्यानं आझाद ग्रुपच्या माध्यमातून आणि सामाजिक क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम, गोरगरिबांना मदत असेल, वेगवेगळ्या क्षेत्रातून वेगवेगळे काम असेल, हे सातत्यानं करत असतात. आणि आज ते पहिल्यांदाच राजकीय पहिल्याच राजकीय प्रवेश हा काँग्रेसमध्ये त्यांनी केला आणि ते आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. त्यांचं नाव भीमाशंकर मामा कापसे. वागंदारमध्ये मामा नावाने एक चांगली ओळख निर्माण झाली आहे. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. मामा नमस्कार. आजपर्यंत तुम आम्ही आणि सर्वजणांनीच तुमचं एक सामाजिक दृष्टिकोनातून आम्ही काम पाहिले. एक दशका एक दशक जवळपास दहा वर्षापासून सातत्यानं तुम्ही काम करताय, फिरताय, परंतु आज तुम्ही पहिल्यांदाच राजकीय क्षेत्रामध्ये प्रवेश केलाय, काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. काय भावना आहेत, काय वाटतं?
सामाजिक क्षेत्रामध्ये मी काम करत असताना आणि त्याचं क्षेत्र पूर्ण महाराष्ट्र होतं. संघटनेच्या माध्यमातून काम करताना बरेचसे लिमिटेशन्स असतात. मी संघटनेच्या माध्यमातून कुठेही शासकीय, प्रशासकीय, राजकीय लोकांचा कुठेही एकही रुपयाचा निधी आतापर्यंत किंवा कुठेही एकही पैसा यूज केलेला नाही. मी माझ्या कष्टातून जे काही कमवलं त्याच्यातून असेल किंवा जे काही दानशूर व्यक्तिमत्व आहेत समाजामध्ये ते पण त्यांच्याकडून काही घेऊन स्वतः मी घेऊन दिलं नाही कोणाला, त्यांच्याच हातून गरजू लोकांना अशा प्रकारची एक दहा बारा वर्षापासून आझाद ग्रुपच्या माध्यमातून काम करत होतो. ह्या गोष्टीला लिमिटेशन्स होती, त्याला मर्यादा होती आणि बरेचसे राजकीय मित्रपरिवार असेल किंवा जे काही चिंतक होते त्यांनी सांगितलं की तुम्हाला जर याला अजून थोडं मोठं स्वरूप देता आलं, राजकारणाला जर त्याची जोड दिली तर त्याला मोठं स्वरूप देता येईल. तसं त्यांनी बरंच सजेस्ट केलं आणि दहा बारा वर्षापासून मी बी करत होतो आणि मला आता योग्य वेळ आहे, आपण त्याच्यात थोडा अभ्यास बऱ्यापैकी झालेला आहे, त्याच्यामुळे मग मी आज विचार केला की आता पक्ष निवडायचा. पक्ष निवडत असताना मी माझ्या जीवनामध्ये कधी जात, धर्म, पंथ हा मानलेला नाही. सर्व धर्म समभाव, माणूस ही एक जात आणि माणूस ही एक धर्म, याच माझ्या सूत्रावर मी माझं जीवन जगलो. मग ह्या ह्या सूत्राला कुठं आपल्याला योग्य न्याय देता येईल भविष्यामध्ये सुद्धा, आणि पक्ष कुठला ह्या ह्याच्यावर चालतोय, सर्व धर्म समभाव, मग तो काँग्रेस. काँग्रेस हे कधी जातीवाद मी बघितलं नाही माझ्या आयुष्यामध्ये. आता बघणाऱ्यांचा दुसरा अँगल असेल तर त्यांना तो दिसला असेल तर माहित नाही, पण मला कधी दिसला नाही. त्याच्यामुळे मी काँग्रेसवर हा विश्वासाने किंवा जातीपातीचा इथं काही विरोध नाहीये त्या हेतून मी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
नक्कीच मामा, त्यासोबतच आपण पाहतोय की आता तुम्ही काँग्रेस पक्ष निवडलाय, त्यांची राज्यातही सत्ता नाही आणि केंद्रातही सत्ता नाही, आणि प्रवाहाबरोबर वाहनं सोपं असतं, परंतु तुम्ही प्रवाहाच्या विरोधात जाऊन तुम्ही काँग्रेस निवडली, यामागची दुसरं काय भूमिका होती?
बरोबर. मी पहिल्या दिवशी किंवा आता हे जे चार पाच महिने मी जे फिरतोय, लोकांशी संवाद साधतोय त्यांना, आणि पावसाळ्याचे दिवस असले मी पूर्ण मंदिराच्याच ठिकाणी सर्व आहेत माझ्या, मग तिथं मी त्या जो बी ज्या बी देवाचं मंदिर असेल त्या देवाचा वास्ता किंवा देवाला समोर ठेवून लोकांना सांगितलं की मला याच्यातून पैसे मिळवायचे नाही. मग ते पैसे मिळवायचे नाही तर सत्ताधारीच कशाला पाहिजे, स्वतःलाच विचारायला प्रश्न असेल तर. सत्ताधाऱ्याकडे गेल्याच्या नंतर काय होतं की तुम्हाला पैसे मिळतात, बस तोच विषय. आणि जर तुम्हाला लोकांचीच सेवा करायची आहे तर तुम्ही संविधानिक मार्गाने लोकांना तुम्ही भांडू शकता आणि तेवढी भांडण्याची आपल्यामध्ये ताकद आहे. म्हणून म्हणजे आणि सत्ता नाहीये काँग्रेसची असं म्हणतात लोक, म्हणतात. मला पण बरेच जण म्हणले की मग तिथं काँग्रेसचं मूळ नावच राहिलेलं नाहीये, ते काँग्रेस गवतासारखं ते काँग्रेस बी संपत आलेलं नाही. की त्या लोकांना पण हे त्याला की काँग्रेस हे गवतासारखं नाही, काँग्रेसच्या काँग्रेस ही खालची माती आहे, ते पडीत पडलेली आहे. त्याची जर आता तुम्ही जर व्यवस्थित त्याच्यावर मशागत केली तर परत त्याचं तुम्हाला पीक उगवता येणार. आणि त्या हिमतीनं ते पीक उगवण्यासाठी त्या पडीत जमिनीला सुपीक करण्यासाठी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
नक्कीच साधारणतः जिल्हा परिषदच्या जवळपास दोन तीन वर्षापूर्वीच मुदत संपली होती, निवडणुका लागणार होत्या, परंतु सत्ताधारी पक्षाने काही निवडणुका घेतल्या नाही. मामा, दुसरी गोष्ट, तुम्ही आरक्षण जाहीर होण्याच्या अगोदरपासून माळाकोळी सर्कलमध्ये फिरत होता, तर नेमकं तुम्ही माळाकोळीच का निवडले या कारण?
मूळ माझं जन्मगाव माळाकोळी सर्कलमध्ये आहे आणि विचार केला की त्या मूळ गावाचं आपल्याला काहीतरी देणं लागतं आणि त्या गावाचा आपण उपकार म्हणजे आपल्यावर जे आहेत ते आपण फेडू आणि त्याच्यानंतर मग शेजाऱ्यांच्या गावाकडे बघू आपण, म्हणून माळाकोळी सर्कल निवडलं.
नक्कीच मामा, दुसरी गोष्ट, तुम्ही बरेच दिवस फिरत असता, तुमच्याकडे जरी गाडी असली, गाडी फिरत असताना, बरं एकंदरीत या सर्कलची रस्त्याची परिस्थिती असेल, कशी परिस्थिती आहे एकंदरीत?
आता रस्त्याची व्यवस्था फक्त माळाकोळीला आता हायवे वगैरे झाल्यामुळे थोडीशी बरी आहे. बाकी मी आपल्या माळाकोळी सर्कलमध्ये अठरा तंडे आहेत, सहा वाडे आहेत. जे रोडवर गाव आहेत तेवढ्याच बरं आहे, पण हे जे बाकीचे गाव आहेत तिथली जर वास्तुस्थिती तुम्ही जर बघितली, मी पाच महिन्यापासून बघतोय, जनावरांची व्यवस्था तरी व्यवस्थित असेल असं मला वाटतंय, त्याच्याही पलीकडे त्यांची हाल आहे. आणि हे आपण जर पश्चिम महाराष्ट्रात वगैरे बघितलं तर अशी दयनीय अवस्था नाहीये. इथल्या लोकांची फक्त मानसिकता नाहीये, त्या लोकांना विकास काही करा करता येते का, काही करायचंय का, यांच्याकडे हेच नाही. निवडून आल्याच्या नंतर एक तर निवडणुकीच्या वेळेस यांचा पैसे खर्च करायचा आणि ते मग पाच वर्षे हे कसं काढायचं आणि विरोधकाला कसं काढायचं, त्या दोन गोष्टी तर यांचे पाच वर्षे निघून जातात. त्याच्यामुळे विकासा नावाचा होतच नाही काय, तो कुठं आहे हे दूर दूरवर यांनाही माहित नाही आणि त्या जनतेलाही माहित नाही.
नक्कीच तुम्ही विकास देखील त्या भागचा अनुभवलाय. यदा कदाचित आता काँग्रेसने प्रवेश घेतलाय, काँग्रेसने जर तुम्हाला एकदा संधी दिलीच संधी दिली आणि तुम्ही यदा कदाचित निवडून जरी आलात, जिल्हा परिषद सदस्य झालात त्या भागचा, तर आपलं विकासाचं विजन काय असेल, काय सांगा?
प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. मी पहिलेच सांगितलेलं आहे की मला माझ्या आयुष्यात जेवढं पाहिजे तेवढं त्याच्या योग्यतेपेक्षा जास्त परमेश्वरानं दिलंय असं मी समजतो. आणि जर तुम्हाला द्यायलाच बसलं तर तुम्हाला कितीही अख्खं नांदेड जिल्ह्याचे सातबारा तुमच्या नावाने केलं तरी कमीच पडणार आहे. शेजारच्या लातूरची बी यावं म्हणताल, बीडची बी यावं म्हणताल नावानं तुमच्या. तसं माझी काही त्याच्यामधून हव्यास नाहीये की पैसा कमवायचा आहे, मोठं व्हायचं, काय व्हायचं. पण जर मला ती संधी आता काँग्रेस पक्षाने दिली, मी जर निवडून आलो तर माझा प्रयत्न असेल की निधी जरी जिल्हा परिषदच्या सदस्याला नसेल तरी एस आर ए फंड आहे किंवा बाकी असं मी प्रयत्न करू शकतो, जे आझाद ग्रुपच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर करतोय. आज एक्क्याऐंशी लेकराचं शिक्षण मी दत्तक घेऊन करतोय. बरेचसे शेतकरी आत्महत्या करतात, आपल्या इकडचे राजकीय लोक काय करतात, सांत्वन पण भेट देतात. आत्महत्या करणारं कुटुंब व्यवस्थित घरचं असतं का, श्रीमंत असतं का, गरीब असतं? तुम्ही जर त्या ठिकाणी सांत्वन भेटीला गेला, तुम्ही तर एवढे गब्बर सर्व राजकारणी, एवढा पैसा, एवढं सगळं, एवढं निधी, दहा हजार रुपये ऑन the spot तुम्ही खिशात का नाही देऊ शकत? मी देतोय आणि दिले, तुम्ही तपासा, बऱ्याच ठिकाणी तपासा. म्हणजे कुठंतरी ह्या गोरगरीब जनतेला आपल्याला न्याय देता येईल, न्याय देता येईल बघा, आणि ते त्या हिशोबाने मी पुढचं काम.
नक्कीच मामा, आपण बरीच कामं केलीत. एकंदरीत आमच्या युवाच्या माध्यमातून काय काय सांग, म्हणजे काय काय कामं केली त्याची थोडक्यात काय काय सांगतो?
हा, मी तुम्हाला आता थोडं थोडं सांगितलं की जसं नैसर्गिक आपत्ती असलं, कुठंतरी घर पडलं, कोणाचं घर जळालं, शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, शेतकऱ्याला वीज पडली, बऱ्याचशा अशा काही गोष्टी आहेत. किंवा एखादा अचानक कुठल्या ह्यानी आजारांनी व्यक्ती गेला, हार्ट अटॅकनी गेला आणि परिस्थिती त्याची नाहीये. अशा मुलांचं मी बऱ्याचशा कुठलं मुलं असे असतात की एमबीबीएस ला लागाले, थोड्याशा ह्याच्यावर पैशामुळे अडकलेलं आहे त्यांचं काही. मी माझ्या खिशातून तर दिलेलीच आहे मदत, पण लोकांकडून आव्हान करून जमा करून असे बरेचसे सामाजिक काम केले. किंवा हॉस्पिटलचे काम असतील, पोलीस स्टेशनचे काही छोटे मोठे काम असतील, तहसीलचे काम असतील. माझे जे काय आझाद ग्रुपचे पदाधिकारी माणसं होते ते आम्ही कोणाचा चहा सुद्धा माझ्या माणसाने नाही केला, मी नाही केला. आमच्याच खिशातल्या पैशांनी चहापासून त्यांच्या आतापर्यंत आम्ही असे बरेचसे कामं केले, पूर्ण महाराष्ट्रात कामं केले. आता तर माझं कार्यक्षेत्र खूप छोटं आहे म्हणा.
नक्कीच ज्या सर्कलमध्ये उभा टाकला थांबणार आहात माळाकोळीमध्ये, माळाकोळी ही या अगोदर बरेच वेळेस चर्चेतला गेली गेला शकतो की हा जो सर्कल आहे ज्याच्याकडे धनलक्ष्मी आहे त्याला पावणारा सर्कल आहे. आणि बऱ्याच वेळेस बरीच ज्यावेळेस चांगली पोरं ज्यावेळेस सांगतात किंवा आमचा इथला विकास नाही, तिथला विकास नाही, त्याला बोलताना राजकीय लोकांनी देखील बरेच वेळेस म्हणले आम्ही त्यावेळेस तुम्हाला सगळ्या गोष्टी पुरवल्यात. यावर आपलं काय उपाययोजना असते आणि काय धोरण असते?
तुम्ही म्हणताय ते सत्य आहे आणि प्रत्येक राजकीय नेत्याचे बरेचसे स्टेटमेंट आमच्याकडं प्रचलित पण झालेले आहेत की हे पैसे एवढे दिले तर काय देऊ शकतात, ते दिलं तर काय करू शकतात, हे अशा काही गोष्टी घडत राहतात. आणि आता ते तुम्ही म्हणताय ते बरोबरच आहे. हे लोक पैसे खर्च करतात इलेक्शनच्या वेळेस, नंतर विकास काय करायचा?
आणि लोकांनी त्यांना कुठं काय विचारायचं, ते लोकांनी विचारलं की ते म्हणतात की आम्ही काही खर्च कमी केला का तुमच्यासाठी, ते बी करायचं, खर्च बी करायचा, परत तुमच्यासाठी कामं करायचे. त्याच्यासाठी आपल्याला ह्या मतदारांना बी जागा करावं लागेल की तुम्ही हजार पाचशे मध्ये विकू नका स्वतःला, कारण तुमची किंमत लई जास्त ठरवून आली तर लोक पाचशे हजार रुपये त्याच्यापेक्षा तुमच्या जर नाक्यावर उभा टाकला असता कोणी आठशे हजार रुपये द्यावे एका दिवसाचे, एका दिवसासाठी त्यांचं एवढं कशाला ऐकून घ्यायचं. पण ही सध्या परिस्थिती लगेचच्या लगे बदलणार नाहीये. पण माझा प्रयत्न असेल की समजा ह्या वेळेस नाही बदलली तरी पुढच्या पाच वर्षाला तरी बदलेल, त्याच्या पुढच्या पाच वर्षाला तरी बदलेल. मी माझा प्रयत्न करत आहे.
तुम्ही निवडून आल्यावर शंभर टक्के काम करणार आहे, पहिल्यासारखं तर होणार नाही.
मी सुरुवातीलाच ठरवलं हो का, आता हे चॅनलवर बोलणं हे योग्य आहे का नाही माहित नाही. मी आता पक्षाच्या कार्यक्रमातही बोललोय की जर समोरचा साम दाम दंडभेद वापरत असेल तर आपण बी तेच करावं लागेल आपल्याला, आणि मी तो साम दाम दंडभेद वापरणार आहे हे तर मी जग जाहीर, आणि जे बी काही वापरणार ते गंगेत टाकलेले ते मला परत काढायचं नाही. गंगेत एक दोन रुपये टाकलेले आपण नाही काढत ना, तसं मी टाकलं गेलं संपला विषय. इथून पुढे जे काय आहे ते परत आपल्याला अजून सांगतो, जर परमेश्वराच्या आशीर्वादाने, जनतेच्या आशीर्वादाने, सर्वांच्या आशीर्वादाने मी निवडून आलो तर अजून हे गेले खर्च, हे झाला ते गेला, पण दुसरे पण मला स्वतःचेच परत घालावं लागणार. कारण कुठल्याही गव्हर्नमेंट, कुठल्याही शासनाची मदत तुम्हाला ऑन the spot भेटत नाही. तिला तर चेक जरी दिला तरी ते आठ पंधरा दिवसानंतर भेटतो. पण सद्यस्थिती अशी असते की कुठेही, आता मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितले की आत्महत्या झालेलं कुटुंब आहे, ते गरीब कुटुंब, घरी माणूस एकटा जर गेला तर लगेचच्या लगेच त्याला बाहेर जाता येत नाही कामधंदा करायला. मग अशा टाइमला मी जर पदावर जरी असलो, जर मला ते जरी पद भेटलं तरी त्यावेळेस मला माझ्याच खिशातून द्यावं लागणार आणि ते माझी द्यायची तेवढी दानत बी आहे आणि ती माझी मानसिकता पण आहे.
नक्कीच आपल्या सर्कलमध्ये एक नदी आहे, मन्याड आहे, बऱ्याच नद्या आहेत. नद्यांमुळे प्रचंड नुकसान झाले शेतकऱ्यांचं. शेतकऱ्यांचं पीक वाहून गेल्यानंतर पुन्हा रबी येईल, काय ते करता येईल, परंतु शेतकऱ्यांची माती देखील वाहून गेल्या वरातली. तुम्ही परिस्थिती पाहिलात. सरकार शेतकऱ्यांना मदत करण्याच्या मानसिकतेमध्ये आहे का नाही करत आहे, काय वाटतं शासनाविषयी काय आपलं मत आहे?
आम्ही शेतकऱ्यांचं जे काही पाव पावसामुळे नुकसान झालं, जनावरांचं असेल, घरांचं असेल, शेतीचं असेल, त्याची पाहणी केली, धुऱ्यावर शेतात जाऊन बघितलं आणि त्याचे निवेदन पण दिले. पण आता अशी मानसिकता झालेली आहे सगळ्यांचीच की हे सरकार ना शेतकऱ्यांचं आहे ना कष्टकऱ्यांचं आहे. जोपर्यंत हे देत नाही तोपर्यंत यांचं कुठलंच खरं नाही. त्यांच्या आश्वासनावर आता विश्वासच राहिला नाही, कोणालाच नाही राहिलेला. त्याच्यामुळे हे ज्या दिवशी देतील त्या दिवशी आपण खरं समजूया. हे जाहीर करतील अठरा हजार देतील सात हजार, देतील पाच हजार. त्याच्यामुळे जोपर्यंत हे पूर्ण शेतकऱ्याला भेटणार नाही, त्यांच्या खात्यावर पडणार नाही, तोपर्यंत या सरकारवर आम्ही विश्वास करू शकत नाही.
आजपर्यंत पाहिले की इंग्रजांचं आपण पाहिलं थोडा आणि पोडा राज्य राज्य करावं असं होतं. तर आज आपण पाहतोय की हिंदू मुस्लिम दंगली झाल्या, नंतर आता आज राज्यामध्ये मराठा ओबीसी झालं, तर जातीयमध्ये भेद करणं, भांडण लावणं आणि कुठेतरी सत्ता आपलं पुन्हा केंद्रित करणं, या एकंदरीत राजकारणाची महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे. कारण की आज महाराष्ट्र म्हणजे की वैचारिक महाराष्ट्र आहे, पुरोगामी महाराष्ट्र आहे, परंतु आज महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या स्तरावर जाते या संदर्भात आपण कसं पाहताय सर बाबत?
जातीयता ही ज्यावेळेस बीजेपी सरकार आलं त्याच्यानंतरच यांनी त्याला चालना दिली. आणि ह्याच्या अगोदर सुद्धा बीजेपीचे काही नेते आहेत, मुंडे साहेब असतील, काँग्रेस विलासराव देशमुख साहेब असतील, लोकांनी कधी जातीवाद केला नाही. दोन वेगवेगळ्या विभिन्न पक्षात असताना सुद्धा त्यांची मैत्री ही सर्वश्रुत आहे, सगळ्यांना माहिती आहे, देशाला माहिती आहे, राज्याला माहिती आहे. पण आज जे काही हे जातीयतेचं चाललंय आरक्षणाच्या बाबतीत, आरक्षणाचा विषय असा एवढा जटिल झालेला आहे की याचं हे सर्व संभ्रमात आहे आणि संविधानावर कोणाला विश्वास नसल्यासारखा विषय झालेला आहे. असं वाटतं की म्हणजे ते आरक्षण म्हणजे काहीतरी कुठलं तरी भाजीरोटीचे उचलली टाकली टाकली दिली, हा संभ्रम आहे. आणि आता आमच्या जे आता जातीवादाचा विषय झाला की हे हे लोक फक्त नेते आपल्या स्वार्थासाठी जातीवाद करत आहेत, त्यांना कुठल्याही जाती धर्माच्या लोकांचं, गोरगरीब लोकांचं काहीच घेणं देणं नाहीये आणि याला सरकार खतपाणी घालतंय. कारण आज जे काही मुख्यमंत्री आहेत फडणवीस साहेब आहेत, फडणवीस साहेबांनी जर एक शब्द टाकला तर तो माणूस चार आठ दिवस तोंडातून शब्द काढायचा. हे बडबड जे करायले हे जे काही नेते आहेत त्यांना त्यांनी ते रोखत नाही आणि त्यांनी हे व्यवस्थित त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही तुमचं चालू द्या. म्हणजे लोकांना कसं आहे की जे काही मूलभूत सुविधेच्या आता ज्या गोष्टी आहेत त्याच्यापासून जर भटकवायचं असेल तर अशाच गोष्टी करावं लागणार आहेत त्यांना. त्याच्यामुळे माझा प्रयत्न राहील, मी कधी जातीवाद केला नाही आणि इथून पुढे भविष्यात करायचा नाही. हा जातीवाद कसा संपवता येईल येईल. आणि आता आम्हाला काँग्रेस पक्षाला एक चांगले नेते लाभलेले आहेत, ओबीसी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आमचे यशपाल भिंगे सर, त्यांच्याही माध्यमातून आम्ही जनजागृती करायचा प्रयत्न करणार आहे. मी माझ्या सर्कलमध्ये करेन, बाकीच्याही सर्कलमध्ये करेन आणि चांगला माणूस येऊन जर लोकांना मार्गदर्शन केलं तर लोकांची थोडीशी मानसिकता बदलेल.
भालेराव सर मामाने बोलताना एक फार सुंदर बोलले, जर आपण जातीवादीमध्ये भांडणं लावली, मध्ये जर वाद निर्माण झाले, हा जर विषय चर्चेचा राहिला तर कुठेतरी विकासाचे प्रश्न दुर्मिळ होऊन जातात, विकासाच्या प्रश्नाकडे लक्ष होतं. या संदर्भात आपण कसं पाहताय गोष्टीकडे?
आता गेल्या पाच दहा वर्षापासून बघतोय मी राजकारणात. जसं मामानं सांगितलं की मी पुण्यामध्ये माझं उदरनिर्वाह पोट भरण्यासाठी गेलो. शेती थोडीशी मामाची, तशी माझी सुद्धा थोडीशी शेती, मी सुद्धा पुण्यात गेलो आणि आपला व्यवसाय करून मी दोन रुपये कमवून मी माझ्या व्यवसायावर ठाम होतो. पण पुण्याकडला जो विकास बघून मलाही वाटायचं की आपल्या भागातला विकास झाला पाहिजे. म्हणून मी मधल्या काळामध्ये मागच्या वेळेस दोन हजार बारामध्ये महिला ओपन सुटली होती, त्यावेळेस माझ्या मिसेसला उभा केलं, ती निवडून आली. त्या माध्यमातून माळाकोळी सर्कल एवढं मागासलेलं आहे की माळरान नाही, रस्ते नाही, पाणी नाही, वीज नाही, अशी परिस्थिती. घोटका गाव आहे, त्या गावाला जर काही झालं तर नदीला पूर आला तर तिथे डिलिव्हरीसुद्धा आणता येत नव्हती, अशी परिस्थिती. तो रस्ता केला. तिथं त्याच तंड्यावर शाळा अजिबात मुलाला नव्हती, तर अगदी आम्ही त्या सभागृहात विषय मांडून शाळा केली. मी सांगायचं तात्पर्य की आम्ही शून्यातून उभा टाकलो, कुठंतरी जनतेची सेवा करावं म्हणून आम्ही राजकारणात होतो. पण माळाकोळी हे सर्कल सगळं ओबीसीचं आहे. तिथं आजच्या काळात तर फार असं म्हणजे गंभीर झालं की ओबीसी मराठा विषय असं झालं, पण विकासाकडे कोणी बघत नाही. आता मधल्या काळात आमच्या अपोजिट जे निवडून आले माझ्या विरोधात, मी काँग्रेसकडून होतो आणि तो भाजपकडून निवडून आला, त्यानं एक रुपयाचं सुद्धा माळाकोळीत काम केलं नाही. आम्ही माळाकोळीची शाळा सगळी आम्ही शिकलो त्या शाळेत, आमचे वडील शिकले, अशी जुनी शाळा होती, एकोणीसशे पंचावन्नची शाळा होती ती, ती सगळी पडवट जडीत झाली. विद्यार्थी एका एका शाळेमध्ये बसता येत नव्हतं, पण ती शाळा आम्ही हातात घेऊन घरचे पैसे लावून आम्ही तिला पन्नास साठ लाख रुपये भव्य अशी दोन मजली बिल्डिंग उभा केली. तिथे हजारो पोरं शिक्षण घेतात. आज सुद्धा पटसंख्या तेराशे विद्यार्थी आहेत. त्या भागातल्या मुलांना शिकता येईल. आजकाल सगळे मुलं इंग्लिश मिडियमला पाठवले, गरिबाच्या मुलाला कुठे शाळा मिळू, म्हणून आम्ही जिल्हा परिषद सुंदर अशी केली, ती बघण्यासारखी शाळा असतील, पाण्याचे असतील. मी ते काळात बोर पाडून लोकांना पाणी पाजवलं, पण माझ्या विरोधकांनी काय केलं, लिंबोटी धरणातल्या माशा खाऊ घातल्या आणि दारूची दुकान माळाकोळीत नेऊन त्याच्या तिथं बसवली आणि लोकांना दारू पाजवली. म्हणजे अशी दिशाभूल करून, तसं आज सुद्धा राजकारण हे जातीपातीचं करून दिशाभूल करतं आणि दोन नंबरचा पैसा कमवून मी कोणाला जमणार नाही, जमू देणार नाही, अशी त्याची भूमिका आहे. पण मला सांगायचं की सत्य हे सत्यच राहते. मामानं जसं सांगितलं की काहीतरी मला सेवा करायची, तशी मी सुद्धा पाच वर्ष सेवा केली आणि आज सुद्धा सुंदर सेवा आहे. आजही प्रत्येक खेड्याखेड्यात रस्ता केला आहे, पाण्याची व्यवस्था केली आहे, अनेक योजना केल्या आहेत. आता जी काही योजना मागं आहे दोन कोटीची आम्ही मंजूर केली, ती अशीच रस्त्यामध्ये बोगस झाली. आजही बत्तीस कोटीची योजना आहे, पण मला वाटतं त्या योजनेचं पाणी येईल माळाकोळीला. अशी परिस्थिती माळावर असणारं गाव आहे, पण इथं कोणी लक्ष देत नाही. फक्त कोण पैसेवाला बलाढ्य आहे, कोण पैसे वाटेल आणि तो कसा निवडून हे होते. मामाचं धोरण मला पटलं की आपल्यासारखाचा माणूस आहे, म्हणून मी सुद्धा मामाला म्हणलं की आपण आपण दोघं समविचाराचे आहे, काहीतरी विकास करावा, म्हणून मामा ह्यामध्ये उतरले. त्यांनी सुद्धा आज सुद्धा काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि चांगलं झालं. बरेच मधल्या काळामध्ये आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब तिकडे गेले, आम्ही काँग्रेसमध्ये होतो, पण आम्ही तिकडे नाही गेलो. आम्हाला ते विचारच नाही पडत. आम्हाला सर्व जाती समभाव या विचारानं चालायचं काम आहे. आम्ही जातीपातीचं राजकारण कधी केलं नाही. माळाकोळी सर्कलमध्ये माझी जात म्हणलं तर मराठा समाज अठ्ठावीस होती, पण मला एक वेळा भरभर म्हणून त्यांनी मतदान दिले. दुसऱ्या वेळेस सुद्धा थोड्याशा मताने मी हरलो. म्हणजे माणसावर राजकारण होतं, विकासावर राजकारण होतं. पण आज हल्ली काय झालंय, राजकारण करताय ते फक्त जातीपातीवर करतायत, पैशावर करतायत, हुकुमशाहीसारखं करताय. म्हणजे आज हुकुमशाहीकडे चाललंय, असं राजकारण माळाकोळी चाललंय. आता मामासारखा एक खंबीर नेतृत्व मिळाले, त्यांना सुद्धा आम्ही सगळे मिळून सपोर्ट करणार आहोत आणि भरघोस मताने मामाला माळाकोळी सर्कल येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये निवडून आणून सभागृहात जसं आमच्या काळात कामं केले तसे माळाकोळी सर्कलमध्ये असे भव्य कामं व्हावे, चांगले व्हावं, गरिबांना सुखसुविधा मिळावं, शेतकऱ्यांना न्याय मिळावा, असे आता आम्हाला उमेदवार भेटलेत मामा. आम्ही नक्की त्याच्यासोबत आहोत आणि शंभर टक्के आम्ही त्यांना निवडून आणणार आहोत, ही आमची गवाही आहे. धन्यवाद.
नक्कीच सर, धन्यवाद. अ, तर एक विषय त्यांनी काढला की जर आपल्या पोरांना हातात पुस्तकं दिली तर शिकून मोठे होतात, राजकीय लोकांच्या बागेत होणार.
हो.
पण त्या पोरांना जर व्यसनी केलं, तर पोरं आपल्याच भागामध्ये जय जय जयघोष करतील, अशी सध्या राजकारणाची परिस्थिती झाली. आपल्याही भागात बरेच अवैध धंदे असतील, बऱ्याच गोष्टी असतात होतात आणि आपण जिल्हा परिषद माध्यमातून एक जिल्हा परिषदमध्ये गोरगरिबाचे लेकरं शिकणाऱ्या शाळा शाळा आपल्याला डेव्हलप करता येणार आहे त्या माध्यमातून. काय भूमिका आहे याकडे कसं पाहता?
जसं दादानं सांगितलं की त्यांनी पन्नास साठ लाख रुपये स्वतःच्या खिशातून घालून शाळा बांधली. ही दानत असायला पाहिजे माणसाला. आणि ते ते त्यांनी ज्या पद्धतीने ते काम केलं असंच मी माझ्या ह्याच्यात काम करतोय आझाद ग्रुपच्या माध्यमातून. आणि खरोखर मी सांगतो तुम्हाला की हे जे मी पाच ते सहा महिने मतदारसंघात दिवस रात्र फिरतोय, तर नक्कीच दादाचं नाव सर्व समाजातल्या लोकांनी घेतलं. दादाबद्दल म्हणजे बऱ्याच ठिकाणी त्यांनी गावोगावी बोर पाडून लोकांना पाण्याची व्यवस्था करून दिली. बरेच ठिकाणी लोकांना वेळोका वेळोकायला म्हणजे रात्री बेरात्री मदत करणारा माणूस म्हणून त्यांची चांगली ओळख आहे. कारण राजकारणी लोकांना सर्वसामान्य जन चांगलं कधीच म्हणत नसतं, कारण कुठं ना कुठेतरी काय असतं, कुठेतरी तो कमी पडलेला असतोय. पण दादाच्या बाबतीत असं झालं की ज्यांनी काही कोणी नाव काढलं त्यांनी चांगलंच म्हणून नाव घेतलं. तर त्यांचाच आदर्श किंवा त्यांच्याच मार्गदर्शनाखाली भविष्यात मी जे काही मला चांगलं करता येईल आमच्या सर्व विचारी लोक सोबत घेऊन ते आमचा सगळ्यांचा प्रयत्न असेल.
धन्यवाद सर. मामांनी सध्या काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. ही माळाकोळी सर्कलची निवडणूक कशी राहील, काय आव्हान असेल, तुम्हाला नेमकं आव्हान कोणाचं असेल, आव्हान संदर्भात काय?
मा माळाकोळी सर्कलची निवडणूक ही स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थेला माणसाचा स्वभाव आणि त्याचे केलेले कार्य दाखवतात. म्हणजे आमदार खासदार या निवडणुका कशा पक्षावर चालतात आणि स्थानिक लेवलचे त्या माणसाचा स्वभाव, त्याची माणुसकी, आपुलकी, जनतेबद्दल असणारं त्याचं ध्येय काय काय असतं त्या माणसाचे आणि त्यांनी काय केले हा विचार आणखी समाजामध्ये सिनियर लोक आहेत, पक्षाचे जागरूक लोक आहेत. तर हे मामाचं जे कार्य आहे आमच्या सर्कलमध्ये दहा वर्षापासून गोरगरिबांना आता सांगितल्याप्रमाणे अतिशय चांगल्या पद्धतीची जी हमदर्दी आणि आपुलकी आणि माणुसकी असणारे हे मामा आज सर्कलमध्ये एक समाजकार्य करण्यासाठी मेंबरशिप देऊन जनतेसाठी त्यांनी आता सांगितले बाबा मला धनाची अपेक्षा नाही, पैशाची अपेक्षा नाही. तर आम्ही दहा वर्षापासून बघतो. मी दोन हजार सातला जिल्हा परिषद लढवली, ते साडेचार हजार मतांनी विजय झालो. मी पेशंट डॉक्टर आहे. आणि नंतर दोन हजार तेराला पंचायत समिती लढवली, मी सहा हजार मतांनी निवडून आलो पंचायत समितीला. त्यावेळेस मी असंच काँग्रेस मोडकळीस होती. गेली पंचवीस वर्षापासून आम्ही काँग्रेस काम करतो. मी मी पंधरा वर्ष एस सी तालुका अध्यक्ष होतो आणि आज दो दोन वर्ष झालं उपजिल्हाध्यक्ष काँग्रेसचा मागासवर्गीय विषयीचा. तर मामाचं जे कर्तव्य आहे ते आम्ही बघतो अधूनमधून. आमच्या जरी पक्षात ते आतापर्यंत नसले, आझाद ग्रुपचे असले तरी आमच्या गावाकडे गोरगरिबांना सहकार्य, ज्या कुटुंबामध्ये अडचण असेल, आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे अनाथ मुलांना त्यांनी शिक्षणासाठी पैसा, कुठं कोणाला काही झालं तर येऊन भेटणं त्या कुटुंबाला, हे सगळ्यांच्या लोकांमध्ये आता मी प्रत्येक सर्कलमध्ये फिरतोय तर मामाबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीच्या लोकांच्या भावना पॉझिटिव्ह आहे की हा नेता आपल्यासाठी चांगला आहे. जे विरोधी पक्षांनी चोर नेते बीजेपीचे जे आहेत ना, अपेक्षेसाठी येतात, लोकांना त्रास देतात, सुगी लागल्यासारखी सुगी करायची आणि माल भरून न्यायचा, खळ करायचं आणि माल भरून न्यायचा. बाकी ते लोक काय करतील काय नाही त्याच्याकडे काहीच नाही. मामाचा स्वभाव तसा नाही. म्हणून हे आताच दोन दिवसात आलेले नाही, दहा वर्षापासून यांचं कार्य. आणि जेव्हापासून यांना ही समाजकार्याची आवड, समाजकारण आणि राजकारण याच्यातला फरक ज्याला कळत नाही त्या माणसाचं राजकारण नाही. आणि हे जे नेते आहेत आता आमच्या संग आलेले, त्या ह्यांना सगळ्या गोष्टीची जाणीव आहे. म्हणून सगळ्या सर्कलमध्ये मी माळाकोळी गण असेल किंवा माळाकोळी आमचा माळेगाव गण असेल, सगळ्या गणामध्ये मी व्हिजिट केलेले आहेत. आमच्या मागासवर्गीय याच्यामध्ये असेल, ओबीसी असेल, असे असे आम्ही वीस वर्षापासून फिरतो. तर यांच्याबद्दलच्या आपण ज्या काही प्रतिक्रिया आहेत लोकांच्या अतिशय चांगल्या पद्धतीने. साहेब कापसे साहेब चांगले, तुम्ही त्यांच्यासोबत काम करा आणि त्या नेत्याची आम्हाला गरज आहे. खूप या थोतांड लोकांचं, लबाड लोकांचं मी आता आपण राजकारण बघितलं आणि घराघरात भांडणं लावणं, जातीचं राजकारण करणं आणि खालीवर करून समाजामध्ये तेढ निर्माण करून प्रत्येक घराघरात भांडणं लावणं, भावाभावामध्ये, ही जी आपल्या सर्कलमध्ये माळकोळी सर्कलमध्ये चढ उतार झालंय याच्यासाठी एक अत्यंत खंबीर नेतृत्व हे साहेबाचं आहे. आणि यांना आम्ही अतिशय आमच्या आता पक्षाचा पण कार्यक्रम झाला साहेबाचा, प्रवेश पक्षाचा अतिशय मोठे पूर्ण जिल्ह्याचा कार्यक्रम फेसबुकवर पण होते, फेसला आमचे भिंगे सर असतील, आमचे सपकाळ साहेब असतील, जिल्हा अध्यक्ष, माझे सर्व आमदार आणि सर्व सेलचे अध्यक्ष साहेबावर फोकस झाला कार्यक्रम, अतिशय मोठा कार्यक्रम झाला. आमची प्रदर्शन शक्ती आज साहेबाच्या तीनशे गाड्या आल्या होत्या, तीनशे गाड्या आल्या होत्या. आज गावाकडे शेतीकडे कामं सोयाबीनच्या असून सुद्धा लोकांनी मामा म्हणले की प्रत्येक गाडीमध्ये लोक आले. आज पावसाचा रिंगाण असताना शेतात पीक पिकतंय ते नासधूस करताना लोकांनी मामामुळे सगळे लोक गाडीत बसून यांच्यासाठी आपल्याला माणूस चांगला आहे त्या पद्धतीने सगळ्या लोकांनी हजेरी लावली. माळेगावपासून ते आम्ही प्रत्येक सांस्कृतिक ह्याच्यामध्ये साहेबांनी खंडोबाचं दर्शन घेतलं आणि तिथून प्रत्येक गावचा प्रत्येक असे राजकीय क्षेत्रातील नेते बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई आणि शाहीर अण्णाभाऊ साठे आणि महात्मा बसवेश्वर, महात्मा फुले अशा सगळ्या पुतळ्यांना नतमस्तक होऊन त्यांनी राजकारणाचा वारसा, जे आध्यात्मिक स्वरूप असतं माणसाचं आयुष्यामध्ये, ज्यावेळेस आपण शिव आणि जीव म्हणतो त्या पद्धतीने साहेबाचं मी ऑब्झर्वेशन केलं. ज्ञानेश्वरचं ज्ञान असतील, अध्यात्माचं, हे सगळे संतांच्या भूमिकेतून आलेलं एक नेतृत्व अतिशय असं मार्मिक आणि समाजावर त्याचं एक वेगळ्या पद्धतीची छाप पडणारं नेतृत्व, इतर सदस्यांपेक्षा हे नेतृत्व फार वेगळं आहे. बुद्धिजीवी नेतृत्व आहे, कौशल्य आहे, तोंडात साखर आहे आणि ते कधी ना कधी जसं की जनता गाडी असते, गाडी हात दाखवा आणि गाडी थांबवा, अशा पद्धतीत सेवा करतील लोकांची आणि अपेक्षा करू आणि साहेबाला भरघोस मताने निवडून आणण्याचा रात्रंदिवस डोर टू डोर जाऊन आम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न करू आणि आमच्या नेत्याला आम्ही निवडून आणण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद सर, आपण वेळातला वेळ काढून Yuvarajya News Live संवाद साधला त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद. त्यासोबत आपण ज्या बोलला ते नक्कीच या भागामध्ये खरंच काम करावी यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. हे होते भीमाशंकर मामा कापसे. त्यांनी आजच काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे आणि काँग्रेसच्या माध्यमातून माळाकोळी जिल्हा परिषद सर्कलमध्ये निवडणूक लढवणार आहेत. आणि त्यांनी बोलताना सांगितलं की बऱ्याच गोष्टी आहेत, मी मुद्दाम काँग्रेसमध्येच पक्ष निवडला आणि काँग्रेसमध्ये निवडून येऊन मी इथे इथे ज्या ज्या गोष्टी आजपासून आजपर्यंत दुर्लक्षित गोष्टी आहेत त्या दुर्लक्षित गोष्टी बाजूला काढून मी या ठिकाणी चांगला विकास करणार आहे, एक वेगळं राजकारण करणार आहे. मला कुठलंही काही कमवायचं नाही, मला या लोकांसाठी काम करायचं आहे आणि त्यांच्याशी आपण संवाद साधला. बहुत धन्यवाद.